अ- अहो, तानाजीराव,
अरे माझ्या वाघऱ्या हो.
तानाजीराव, यसाजीराव, थांबा थांबा. तुमची करामत खूप पाहिली, आता जरा यांची करामत बघूया.
जी राज.
कृष्णाजी बंकर, आपल्या शस्त्रग्रहाचे तज्ञ.
होय जी.
वा.
राज, ही दोन चिलखत घडवल्यात नवीन.
ओ बंकर, आमच्या तलवारीन मोर कंची बी चिलखत टिकत नसत्यात काय असं जे.
हा, एकदम बरोबर बोलत बघा सुभेदार.
तानाजीराव, नुसतं बोलू नका, चला या चिलखताची परीक्षा घ्या.
हा
हा,
घेतो की राज. या सजराव आला ते चिलखत इकडं बघू तरी असं कंच चिलखत बनवलंय.
हा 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 ना इकडं. अहो असं काय
हा
असं
तसं काय, हा ना इकडं.
आओ बघ
कुठं असतंय वय?
हा सुभेदार, हा ना.
अ राज,
घाला गाव.
अहो काय,
असं कुठं असतंय वय तानाजीराव?
अहो मग तुम्ही सांगा कसं असतंय ते. हा
अहो कंच बी चिलखत जमिनीवर ठेवून घाव घातल्यावर ते तुटणारच की व.
अहो मग चिलखत चांगलं आहे हे समजणार कसं?
यशाजीराव चिलखताची परीक्षा अंगावर घालून करत्यात.
मग तेच तर आहे.
आता ते अन कोण करणार हो? नाही म्हणजे असं करताना खपायचा एखादा.
ते होणार नाही याचीच खात्री हवी बनवणाऱ्याला. काय कृष्णाजी, तुम्हाला आहे ना तशी खात्री?
तर तर पुरी खातर आहे माझी महाराज.
आणा,
या बघा राज, हे ना हे हिक्कून असा हात घालायचा. हे काय राज? अहो
चला चला, सील करा, चला
अहो जी
चला, या चिलखताची परीक्षा घेऊ.
अहो
हम्म. आता सगळ्यात जोमदार हात कोणाचा? तान्हाजीराव या.
हा महाराज, म्या
चला, या बख्तराची परीक्षा घ्यायची आपल्याला. एक चांगला जोरदार वार काढ, चला.
अहो आबासाहेब, नाही नाही राज, हे असलं बापाच्यानं बी व्हायचं नाही.
तान्हाजीराव, आपल्याला चिलखताची परीक्षा घ्यायची, वार काढा.
तानाजीराव,
नाही राज.
तान्हाजीराव, आमची आज्ञा आहे, वार काढा, नाहीतर आज्ञा मोडली हे मान्य करा. हम्म. वा वा कृष्णाजी वा, काय बख्तर बनवलंय. कान्होजी काका पाहिलं का?
पण राज, ते बघा काय झालंय.
हा, सुभेदार,
राज.
अहो काय हा वेडेपणा. अहो, आमचा सह्याद्रीचा सिंह असा रडायला लागला तर आम्ही कोणाकडे पाहायचं? हा?
राज, आई भावाची आण हाय तुम्हाला. पुण्याला असली आगळीक करायला लावू नका.
अहो
अव, आमच्या छात्या तुमच्यावरच वार झेलायला आहेत की. तुमच्यावरती वार म्हणजे लई मोठ पाप.
तान्हाजीराव, तान्हाजीराव, जेवढा भरवसा आम्हाला कृष्णाजींच्या बख्तरावर आहे तेवढाच भरवसा तुमच्या हातावरही आहे. बख्तर आम्हाला वाचवेलच, पण आमच्या तान्हाजीरावांचा हात आम्हाला अपाय करणार नाही हे ठाऊक होतं आम्हाला. अहो, आम्ही उगीच म्हणतो का, तान्हाजीरावांबरोबर असलं की किल्ल्याच्या बुरुजात सुरक्षित असल्यागत वाटतं.
वहीची राजा खरे की.